दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
एकीकडे Nashik मध्ये अवैध धंद्यांचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत चाललंय, तर दुसरीकडे अवैधरित्या स्टीलचा काळाबाजार करणाऱ्यांच्या वाडीवऱ्हे पोलिसांनी मुसक्या आवळल्या आहे. शनिवार रोजी वाडीवऱ्हे police स्टेशनच्या हद्दीतील राजूर शिवारातील मुंबई Nashik हायवेलगत असलेल्या हॉटेल ओम साई ढाबाजवळच्या आडोशाला मोकळ्या जागेत स्टीलचा काळाबाजार चालू असल्याची माहिती वाडीवऱ्हे police स्टेशनला मिळाली. त्यानुसार पोलिसांनी त्या ठिकाणी धाड टाकून तेरा लाख आठ हजार आठशे ऐंशी रुपये किमतीचे दहा लाख रुपये किमतीची एक तपकिरी रंगाची आयशर, ज्यामध्ये असलेल्या स्टीलसह त्याचे एकूण वजन बारा हजार चारशे चाळीस किलो इतके असलेले एकूण तीन लाख आठ हजार आठशे ऐंशी रुपये किमतीचे स्टील घटनास्थळावरून आयशरमध्ये मिळून आले. तर तेहतीस लाख तेहतीस हजार नऊशे सहा एकूण किमतीचे, त्यात पंधरा लाख रुपये किमतीचा एक टाटा कंपनीचा असलेला ट्रेलर, त्यामध्ये Bhagwati Ferro Metal Private Limited Malegaon M I D C company Sinnar या कंपनीचे इन्व्हॉइसप्रमाणे एकूण जी एस टीसह अठरा लाख तेहतीस हजार नऊशे सहा रुपये किमतीचे बिल्टीप्रमाणे स्टील असलेले ट्रेलर, त्यापैकी त्यामधून पाचशे नव्वद किलो वजनाचे स्टीलवरील ट्रेलर घटनास्थळावरून मिळून आले. तर चौतीस लाख पंच्याहत्तर हजार नऊशे एकोणतीस एकूण किमतीचे, त्यात पंधरा लाख रुपये किमतीचा एक टाटा कंपनीचा दोन हजार रुपये किमतीची अंदाजे वीस फूट लांबीची एक लोखंडी शिडी घटनास्थळावरील आयशर वाहनमध्ये चढउतार करण्याकरता वापरत असलेली आयशरचे पाठीमागील बाजूस ठेवलेली घटनास्थळावरून मिळून आली. असा एकूण एक्क्याऐंशी लाख वीस हजार सातशे पंधरा रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करत यातील सहा आरोपींना पोलिसांनी तात्काळ अटक केली आहे. निसार अहमद इस्लाम खान, साहेब आलम निसार अहमद खान, हरिशंकर कनिकराम विश्वकर्मा, मोहम्मद जमाल रजा बाबुल्ला, सूरज राम भगेलू यादव, विश्वजित रामचंद्र शर्मा असे आरोपींचे नाव आहेत. तर police निरीक्षक हेमंत कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली असून या उल्लेखनीय कामगिरीचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे. दरम्यान या सहा आरोपींविरोधात वाडीवऱ्हे police स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून police अधिक तपास करत आहेत. प्रवीण सुरुडे, दक्ष न्यूज, वाडीवऱ्हे.